श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी राणी तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या चॅनलवर स्वागत करते. मी आज आपणाला सुखी जीवनासाठी काही तोडगे सांगणार आहे, तरी आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये म्हणून मुख्य दरवाजाजवळ तुळस असणे आवश्यक आहे. दरवाजाच्या चौकटीवर आतून बाहेरून गणपतीचे टाईल्स लावणे आवश्यक आहे. घराच्या प्रत्येक रूममध्ये खडे मिठाचा बाऊल ठेवणे, आठवड्यातून एकदा खड्या मिठाच्या पाण्याने फरशी पुसणे, यामुळे घरामध्ये सुख समृद्धी राहते. मुलांच्या शैक्षणिक प्रगती चांगली होण्यासाठी त्यांना पूर्वेला डोके आणि पश्चिमेला पाय करून झोपवावे. लहान मुलांना घराच्या नैऋत्य दिशेमध्ये झोपू नये, त्यामुळे शैक्षणिक प्रगतीत अडथळे येऊ शकतात. घरामध्ये पैसा, संपत्ती, ऐश्वर टिकून राहण्यासाठी घराच्या नैऋत्य दिशेमध्ये तिजोरी किंवा कपाट ठेवावे. घरामध्ये शैक्षणिक आर्थिक प्रगती व्हावी यासाठी भडक रंगाचे कपडे वापरणे टाळावे. ईशान्य दिशेला वास्तुदोष असेल तर मुलांच्या शिक्षणावर आणि आरोग्यावर खूप वाईट परिणाम होतात. नवीन घर बांधताना किंवा विकत घेताना घराचा आकार आयताकृती किंवा चौकोनी असावा. मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी सरस्वतीचे प्रज्ञावर्धन स्तोत्र आणि गणपती अथर्व शीर्ष मुलांनी रोज म्हणावे. उत्तम वैवाहिक आयुष्यासाठी नवरा बायकोंनी दोन जोडलेल्या बेडवर झोपू नये. आरोग्यदायी जीवनासाठी घरामध्ये काळा, लाल हे रंग कोठेही देऊ नये. घर बांधताना यशस्वी जीवनासाठी नैऋत्य दिशेला बोरिंग, विहीर, पाण्याची टाकी बांधू नये. दक्षिणेला पाय करून झोपू नये, कारण आरोग्य, पैसा व मानसिक ताण याची हानी होते. हिंस्र पशु पक्ष्यांची, जंगली जनावरांची तोंडे घरामध्ये लावू नयेत. घरात किंवा घराच्या बाहेर काटेरी वनस्पती ठेवू नये. उत्तम प्रगती हवी असेल तर काळ्या शाईचे पेन वापरू नयेत. उत्तम प्रगतीसाठी तांब्याची अंगठी करंगळी शेजारच्या बोटामध्ये म्हणजेच अनामिकेमध्ये धारण करावी. ज्या घरात अंगणात गाय आहे त्या घरातील वास्तुदोष स्वतःहून नष्ट होतात. गोमातेच्या पूजनाने कुंडलीतील बरेचसे दोष नाहीसे पावतात. ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे अशांनी आपल्या जीवनातील संघर्ष व असफलता कमी होण्यासाठी गोमातेला दररोज चपाती, भाकरी, गूळ, हिरवा चारा यापैकी जमेल ते खाऊ घालावे. तरी वरील सर्व उपाय नक्की करून पहा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.